नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माजी केंद्रीय मंत्री, पुण्याचे माजी खासदार Suresh Kalmadi यांना वयाच्या ऐंशीव्या वर्षी गुड न्यूज मिळालेली आहे. एक मे हा त्यांचा वाढदिवस असतो. त्याच्या तीन दिवस आधीच न्यायालयानं त्यांचा क्लोजर रिपोर्ट स्वीकारला आहे. हा क्लोजर रिपोर्ट काय आहे, तर दिल्लीमध्ये दोन हजार दहामध्ये ज्या काही राष्ट्रकुल स्पर्धा भरवण्यात आलेल्या होत्या त्या स्पर्धांमध्ये म्हणे तब्बल सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला. कोणी म्हणालं दीड हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला, कोणी म्हणालं चाळीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला, असे जोरदार आरोप त्यांच्यावर झालेले होते. त्याच्यावरनं आता त्यांची मुक्तता झालेली आहे. म्हणजे ज्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या घोटाळ्यामुळे Congress पक्ष अडचणीत आला होता, याशिवाय टू जी स्पेक्ट्रमचा घोटाळा असू द्या, कोल स्कॅम असू द्या, असे सगळ्या घोटाळ्यांमुळं तत्कालीन मनमोहन सिंग यांचं सरकार आणि यू पी एचं सरकार मोठ्या अडचणीत सापडलेलं होतं. कलमाडी, ए राजा यासारख्या नेत्यांवरती भाजपनं जोरदार प्रहार केलेले होते. त्यांच्यावरती आरोप करूनच दोन हजार चौदामध्ये भाजपला सत्ता मिळवणं हे थोडंसं सुकर झालेलं होतं. आता या सगळ्या आरोपांची किंवा या सगळ्या खटल्यांची जर आपण आत्ता परिस्थिती पाहिली तर ए राजा हे देखील टू जी स्पेक स्पेक्ट्रम घोटाळ्यातून निर्दोष सुटलेले आहेत आणि Suresh Kalmadi यांच्या विरोधात देखील कोणतेही पुरावे आढळले नसल्याचं सी बी आयनं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. एकूण दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस अशा सगळ्या कालावधीमध्ये तोपर्यंत Suresh Kalmadi हे राजकीय विजनवासात देखील गेलेले आहेत. एकतर त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर Congress पक्षानं त्यांचा राजीनामा घेतलेला होता आणि तिथूनच त्यांच्या खरी अर्थानं राजकीय घसरणीला सुरुवात झालेली होती. एकेकाळी सबसे बडा खिलाडी म्हणजे Suresh Kalmadi अशी पुण्यामध्ये घोषणा दिली जात होती. एकोणीसशे ब्याण्णवपासून तर अगदी दोन हजार सातपर्यंत पुण्याच्या सत्तेमध्ये Suresh Kalmadi हे केंद्रस्थानी होते. Suresh Kalmadi म्हणतील त्याच पद्धतीचं नेतृत्व पुण्यात उभं राहत होत होतं किंवा त्या नेतृत्वाचे पाय छाटले जात होते. आता या Suresh Kalmadi यांना मात्र वयाच्या उतार वयात विजनवास पत्करावा लागला. राजकीय परिस्थिती तर होतीच त्यांची, पण आरोग्याची परिस्थिती देखील नंतर त्यांची ढासळली. त्यांना ब्रेनस्ट्रोक झाल्यामुळे आणि नंतर विस्मरणाचा आजार त्यातून सुरू झाल्यामुळे कलमाडी हे सगळ्या राजकीय परिघाबाहेर फेकले गेले. एक काळी Suresh Kalmadi हे राजीव गांधी यांच्या जवळचे होते, शरद पवार यांच्याही जवळचे होते, सोनिया गांधी यांच्याही निकटवर्तीयांमध्ये त्यांचा समावेश होत होता. त्याच Suresh Kalmadi यांची आठवण मात्र आता कोणालाही येत नव्हती. त्यांची जी बातमी आली ती हीच बातमी आली की राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतून त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. या Suresh Kalmadi यांचे काही किस्से मात्र अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत, आठवणीमध्ये आहेत. त्यांचा पहिला जो किस्सा आहे की एकतर ते स्वतः पायलट होते आणि एन डी एमधून त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात देखील त्यांनी पायलट म्हणून चांगली कामगिरी बजावलेली होती. शरद पवार आणि राजीव गांधी या दोघांनाही ते जवळचे होते. शरद पवार यांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पंतप्रधान बनण्याची संधी चालून आलेली होती आणि त्यासाठी जी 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 सगळी मोर्चे बांधणी केलेली होती ती सगळी मोर्चे बांधणी Suresh Kalmadi यांनी केलेली होती. या Suresh Kalmadi यांनी एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई पुणे दौऱ्यावर आलेले असताना त्यांच्या गाडीवर चप्पल फेकण्याचा उपद्व्याप केलेला होता. त्याबद्दल त्यांना अटकही झालेली होती. पण त्यांचं हे जे कृत्य होतं हे इंदिरा गांधी यांच्या मनामध्ये भरलं. पुण्यातील टिळक स्मारक मंदिरामध्ये हा कार्यक्रम झालेला होता आणि मोरारजी देसाई हा कार्यक्रम संपून बाहेर पडत असताना कलमाडी यांनी त्यांच्या गाडीवरती चप्पल फेकलेली होती. त्यामुळं Congress संघटनेमध्ये त्यांचं वजन वाढलं आणि साहजिकच ते इतर वरिष्ठांच्या नजरेमध्ये देखील ते भरले. शरद पवार आणि Suresh Kalmadi यांचे जे संबंध एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत अतिशय चांगले होते. जेव्हा Suresh Kalmadi यांच्या लक्षात आलं की आपल्याला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तत्कालीन Congress चे अध्यक्ष सीताराम केसरी हे काही तिकीट देणार नाही आहेत, तेव्हा त्यांनी अपक्ष अर्ज भरला, भाजपचा पाठिंबा घेतला, पुणे विकास आघाडी म्हणून एक लोकल आघाडी स्थापन केली आणि तेव्हाच शरद पवार यांनी Suresh Kalmadi यांच्या विरोधात जोरदार प्रचार केला आणि विठ्ठल तुपे यांना Congress पक्षाच्या चिन्हावरती निवडून आणलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवार यांनी राष्ट्रवादी Congress स्थापन केलेली होती. तेव्हा मग मात्र मग Suresh Kalmadi यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचं टाळलं आणि त्यांचं Congress पक्षामध्ये पुनर्वसन एक प्रकारे त्यानिमित्तानं झालं. जे Suresh Kalmadi शरद पवारांचे उजवे हात होते आणि शरद पवार यांच्या अनेक खाजगी गोष्टी या Suresh Kalmadi पाहत होते असं देखील तेव्हा बोललं जात होतं. ते Suresh Kalmadi नंतर राजकीय वर्तुळात किंवा राजकीय सत्ता स्पर्धेमध्ये शरद पवारांचे स्पर्धक बनलेले होते. त्यातही पुण्याच्या राजकारणामध्ये अजित पवार यांनी उडी घेतल्यानंतर अजित पवार आणि Suresh Kalmadi यांचं अजिबातच जमलं नाही. दोन हजार दोन, दोन हजार सात अशा महापालिका निवडणुकांमध्ये Congress पक्षाला पुरेसं बहुमत पुणे महापालिकेत मिळणार नाही याची सगळी खात्री ही अजित पवारांनी घेतली. दोन हजार सात साली तर Suresh Kalmadi यांच्या Congress पक्षाला कमी जागा मिळाल्या आणि पहिल्यांदा शरद पवारांचा म्हणजे राष्ट्रवादी Congress चा पुण्याचा महापौर झाला. तरीही दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार आणि Suresh Kalmadi यांचे संबंध जुळलेले होते, मात्र अजित पवार यांच्याशी ते अजिबात संबंध सुरळीत नव्हते. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवार यांना मानणारे कार्यकर्ते हे लोकसभा निवडणुकीत Suresh Kalmadi यांचं काम करत नसल्याच्या तक्रारी शरद पवारांकडे गेलेल्या होत्या. तेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः झापलं होतं आणि सुरेश कलमाडींचं काम तुम्ही करा अशी तंबी दिलेली होती. त्यामुळे Suresh Kalmadi हे सुमारे वीस हजाराच्या मताधिक्यानं लोकसभेमध्ये पोहोचले. पण त्यानंतरच खरं Suresh Kalmadi यांचा डाऊनफॉल सुरू झाला. अगदी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेंचे आरोपांचं बालट त्यांच्यावरती आलं. त्यांच्यावरती जे काय आरोप होते अतिशय तेव्हा ते गाजलेले होते आणि गंभीरपणे मानलेले जात होते. त्यातला एक जो पहिला जो आरोप होता की बाथरूममधला जो टॉयलेट पेपर होता तो शंभर रुपयाचा टॉयलेट पेपर चार हजार रुपयांना घेण्यात आला. बाथरूममधला आरसा हा सतरा हजार साडेसतरा हजार रुपयांना घेतलेला गेला. तीनशे रुपयाचा साबण हा दहा हजार रुपयांना खरेदी करण्यात आला आणि अशा प्रत्येक वस्तूमध्ये काही पट अशी चढ्या दरानं त्याची खरेदी झाली असा त्यांच्यावरती खरं तर मूळ आरोप होता. मात्र त्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचं खुद्द सी बी आयनंच म्हटलेलं असल्यामुळं साहजिकच कलमाडी यांची या सगळ्या आरोपातून आणि गुन्हेगार म्हणून देखील मुक्तता झालेली आहे. अर्थात त्याला सगळ्या चौदा वर्षांचा कालावधी गेल्यानंतर त्यांना हा आता सुटकेचा निश्वास सोडता येऊ शकेल, पण त्यांचं राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्या अर्थानं ते वेगवेगळ्या अर्थानं राजकारणातनं बाहेरच पडलेले आहेत. पण आपल्याकडच्या तपास यंत्रणा कशा काम करतात, राजकीय पक्ष आरोप फक्त कसे करतात आणि त्या गुन्ह्याच्या मुळापर्यंत कसे जात नाहीत, हे देखील या कलमाडी प्रकरणामुळं आणि टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्यामुळं आपल्याला दिसून आलेलं आहे. आता आपल्याला असं म्हणता येईल की वयाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये Suresh Kalmadi यांना अखेर दिलासा मिळाला आहे, पण त्यांचं राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता फारच कमी आहे. एकूणच आपल्याकडच्या ज्या तपास यंत्रणा आहेत त्या कशा पद्धतीने काम करतात याचाच हे एक उत्तम नमुना आहे. नुसते आरोप होतात, प्रत्यक्ष गुन्ह्याच्या मुळापर्यंत कोणी जात नाही, हे देखील याच्यामध्ये दिसून आलेलं आहे, एवढं मात्र निश्चित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि Suresh Kalmadi यांच्याविषयी तुम्हाला आणखीन काही माहिती आहे का, तर तू तुम्ही आम्हाला नक्की कॉमेंट करून कळवा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.